काय काय पवित्र आहे नाथ महाराजांचं भागवत वाचा जरा. मराठीमध्ये नाथ महाराजांच्या ओव्या तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवतो. देश पावन कुरुक्षेत्र, अयोध्या देश अति पवित्र, गंगा यमुनेचे उभय तीर, परम पवित्र अर्बुदाचळ. कुरुक्षेत्र जिथं भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाच्या मोहनिवृत्ती करता गीता सांगितलं ते कुरुक्षेत्र अतिशय पवित्र. मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री प्रभुरामचंद्र यांनी जिथं अवतार धारण केला ते अयोध्या क्षेत्र अतिशय पवित्र. हिमालयातून भगीरथानं आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी जी गंगा स्वर्गातून मृत्यूलोकात आणली त्या गंगा यमुनेचे उभय तीर. मग त्या गंगा यमुनेच्या अनुषंगाने ह्या आपल्या सगळ्या गंगा घ्यायच्या, नर्मदा, तापी, इंद्रायणी, गोदावरी, चंद्रभागा जे काही असतील ते, या सगळ्या नद्यांचा एकच तीर पवित्र नाही तर दोघंही तीर पवित्र आहे. अरे गंगा नदीचं काठ असो का आमच्या तापी मातेचा काठ असो, नर्मदा मातेचं तीर असो का आमच्या चंद्रभागेचं तीर असो, गोदावरीचं तीर असो का आमच्या इंद्रायणीचं तीर असो, इंद्रायणीचं तीर असो का कृष्णा कावेरीचं तीर असो, अरे आमच्या भारतवर्षात असलेल्या नद्यांचं हे महत्व आहे की या नदीच्या किनाऱ्यावर जर तुम्ही फिरलात ना तर फिरता फिरता जर कदाचित तुम्ही जिवंत राहिलात तर अष्टमहासिद्धी तुमच्या पायामध्ये खेळत येतात. आणि जर या नदीच्या किनाऱ्यावर फिरता फिरता जर कदाचित तुम्ही मेलात ना तर आहे तिथून मोक्षाला जातात. म्हणून गंगेचं महात्म्य जसं आहे, जिता भुक्ती मोक्ष मरणे तिचे तीरे, जिता भुक्ती मोक्ष मरणे तिचे तीरे,
जिता भुक्ती मोक्ष मरणे तिचे तीरे, जिता भुक्ती मोक्ष मरणे तिचे तीरे.
ऐहिक्य परत्री सुख रूप, ऐहिक्य परत्री सुख रूप, भागीरथी महादोष निवारणी, भागीरथी महादोष निवारणी,
भागीरथी महादोष
भागीरथी महादोष निवारिणी सकल स्वामिनी तीर्थाची आहे. मला पंढरपुरापर्यंत यायचं आहे म्हणून पुढच्या ओव्या देतो. पुढे काय काय पवित्र आहे या भारतवर्षामध्ये. कलापग्राम नंदीग्राम, पावन क्षेत्र बदरिकाश्रम, पंचवटी श्रीरामाश्रम, परम पावन गौतमी तट.
ज्या भगवान त्र्यंबकेश्वराची आपण आता वारी केली, आमचे सद्गुरू संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची वारी करून आलात ना, तर त्या गंगेच्या किनारा जो आहे तोही अतिशय पवित्र आहे. नाशिक क्षेत्र हे अतिशय पवित्र आहे. आणि तुम्ही आपण किती भाग्यवान आहोत. आता आपण कोणत्या अरण्यात राहतो? हां, तर दंडकारण्याला नाथ महाराज फार भाग्यवान समजतायत. जेथ लागले श्रीरामचरण तो पावन देश दंडकारण्य, मथुरा गोकुळ वृंदावन परम पावन ब्रह्मगिरी. आणि आता आपण ज्या देवाची भक्ती करतोय ना, हा आपला विठ्ठल परमात्मा आपल्याला पंढरीतून इथं आलाय ना, याचं पंढरपूर क्षेत्र किती पवित्र आहे. पावन पांडुरंग क्षिती जे का दक्षिण द्वारावती, जेथ विराजे श्री विठ्ठल मूर्ती नामे गर्जती पंढरी. म्हणून पंढरपूर सामान्य समजू नका. आमचे ज्ञानोबाराय बोलतायत, पंढरी म्हणी जे भूवैकुंठ, पंढरी म्हणजे भूवैकुंठ,
पंढरी म्हणजे भुवैकुंठ, पंढरी म्हणजे भुवैकुंठ.
ब्रह्म दिसत आहे नित, येथे ब्रह्म तव उभे दिसत आहे नित.
ब्रह्म
या हरिदासासी वाळवंट, या हरिदासासी वाळवंट,
या हरिदासाचे वाळवंट, या हरिदासाचे वाळवंट.
जागरणासी दिधले. बाप तीर्थ हे पंढरी, बाप तीर्थ हे पंढरी, बाप तीर्थ हे पंढरी, बाप तीर्थ हे पंढरी.